आज आपण दुधी भोपळ्यापासून इतका टेस्टी पदार्थ बनवणार आहोत की जो याआधी तुम्ही कधी पाहिलाही नसेल आणि खाल्ला तर अजिबात नसेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी सर्वप्रथम दुधी भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो किसून घ्यायचा आहे. तर इथे आपण जवळजवळ अर्धा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि आता आपण यामध्ये काही मसाले आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. सर्वप्रथम आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि दीड वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर खूपच हेल्दी अशी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊ. सर्वप्रथम आपण यामध्ये हिरव्या मिरच्याची चटणी घालणार आहोत. तर जितकं आपल्याला तिखट हवं असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये चटणी घालायची आहे. तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे, थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. थोडेसे हाताने चोळून क्रश करून आपल्याला ते यामध्ये घालायचे, त्यामुळे टेस्ट आणखीन वाढते. त्यानंतर आपण यामध्ये दोन टीस्पून ऑइल घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे, कोमट तेल. आणि त्यानंतर आता आपण सर्व इन्ग्रेडियंट्स आहे ते मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण दुधी भोपळ्याला आधीच पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे कोरडंच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर पाण्याची गरज भासली तर त्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी ॲड करून अशा पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपण गॅसवर पाणी गरम ठेवलेलं आहे आणि जे दुधी भोपळ्याचं मिश्रण होतं त्याला अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. तुम्ही हवे तितके जाड बारीक तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, हवा तो शेप तुम्ही याला देऊ शकता. आपण हे अशा शेपमध्ये केले आहेत. आता उकळत्या पाण्यावर चाळणी ठेवून अशा पद्धतीने एक एक करून पटापट बनवून त्यावरती ठेवायचे आहे. तर आम्ही याला मुटकुळे बोलतो, तुम्ही याला काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण पटापट याच पद्धतीने सर्व मुटकुळे करून घेणार आहोत. तर गॅसवरती आपण हे सर्व मुटकुळे तयार करून ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. पाच ते दहा मिनिटांसाठी झाकण बंद करून लो फ्लेमवरती हे वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. त्यानंतर बाकीच्या मिश्रणाचे सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. तर पाच ते दहा मिनिटांनंतर हे छान वाफवून तयार झालेले आहेत, ते काढून घ्यायचे आणि बाकीचे मिश्रणाचे बनवलेले पुन्हा ठेवून द्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता हे छानपैकी उकडलेले आहेत, वाफवले गेलेले आहेत. आता आपण याला कट करून घेणार आहोत. तर चाकूच्या सहाय्याने आपण याला कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे तुम्ही त्या शेपमध्ये जाड बारीक हव्या त्या आकारानुसार याला कट करून घेऊ शकता. आपण हे जरा लांब लांबच कट करून घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मुटकुळे कट करून घेणार आहोत. इतकी टेस्टी ही रेसिपी लागते. तुम्ही जर एकदा खाल्ली तर जेव्हाही दुधी भोपळा घरी आणाल तर याच पद्धतीने हीच रेसिपी करून खाल. तर आता इथे आपण सर्व कट करून घेतले आहेत. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. कढईमध्ये आपण तेल घातलेले आहेत, मोहरी घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी चांगल्या तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहोत. तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकता. आता आपण यामध्ये तयार मुटकुळे घालणार आहोत आणि छान फ्राय करून घेणार आहोत. छान क्रिस्पी होईपर्यंत दोन ते तीन मिनिटासाठी आपण याला परतून परतून फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.